राज्याच्या अनेक भागात तीन दिवस जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर सोमवारपासून पुन्हा पावसाची उघडीप राहील. मात्र काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यातील अनेक भागात आज पावसाने हजेरी लावली. कोकणात पावसाचा जोर अधिक होता. कोकणातील रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई तसेच पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर नाशिक आणि नंदुरबार जिल्ह्यातही पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्रातही पुणे, नगर आणि धुळे तसेच जळगाव जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला होता. उद्या कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील सातारा आणि पुणे तसेच विदर्भातील अमरावती, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. तर विदर्भातील इतर जिल्हे, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यामध्येही जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. रविवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील सर्व जिल्हे आणि मराठवाडा तसेच खानदेशातही काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. सोमवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा, विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यातही काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर इतर भागात हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे.